लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कांदा निर्याती संबंधित राजू शेट्टी यांनी सांगलीमध्ये वक्तव्य केलं. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी कांदा निर्यात बंदीच्या विरोधात आंदोलन करत होते. वारंवार सरकारकडून निवेदनं दिली जात होती, आंदोलनं होत होती.
शेतकरी रस्त्यावर उतरत होते, पण सरकार ऐकायला तयार नव्हते. आधी गुजरातमधील 2000 टन पांढरा कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली. यावर टीका टिप्पणी सुरू झाल्यानंतर आता 99,000 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो, पण हा फार उशिरा घेतलेला निर्णय आहे. निर्यातीला परवानगीच द्यायची आहे तर अटी कशाला घालता? जेव्हा कांदा निर्यात व्हायचा तेवढा होऊ दे, त्यावरील बंधन काढून टाकावे अशी आमची मागणी आहे. शेतकऱ्यांनी डोळे वटारल्यानंतर जर सरकार घाबरत असेल तर धडाधड त्याचे उमेदवार पाडा. त्याशिवाय हेच काय, कुठलेही सरकार कांद्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होणार नाही.
गेल्या अनेक महिन्यापासून शेतकरी कांद्याच्या निर्यात बंदीच्या विरोधामध्ये आंदोलन करत होते. वारंवार सरकारकडे निवेदनं जात होती, आंदोलनं होत होती, शेतकरी रस्त्यावर उतरत होते, पण सरकार ऐकायला तयार नव्हतं. मग जशा लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचे उमेदवार धडाधड आता पराभूत होणार अशी लक्षण दिसायला लागली, मग सरकार जागं झालं. आधी गुजरातमधला पांढरा कांदा निर्यात करण्यासाठी 2000 टनाला परवानगी दिली. त्यावर चोही बाजूनी टीका टिप्पणी सुरू झाल्यानंतर आता 99,000 टन कांदा निर्यातीस परवानगी दिली. याचा आम्ही स्वागत करतो, पण हा फार उशिरानं घेतलेला निर्णय आहे आणि आता निर्यातीला परवानगीच द्यायची आहे तर त्याला अट कशाला घालता? जेवढा होईल तेवढा कांदा निर्यात होऊन द्या, त्याच्यावरचं बंधन काढून टाकावं अशी आमची मागणी आहे. जर सरकारला आता कळालं असेल, केवळ कांद्याकडे बघितल्यानंतर शेतकऱ्यांनी डोळं वटारल्यानंतर सरकार घाबरून गेलं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे, डोळं वटारल्यावर सरकार एवढं घाबरत असेल तर एकदा धडाधड त्यांचे उमेदवार पाडा. त्याशिवाय हेच काय, कुठलंही सरकार कांद्याकडे वाकड्या डोळ्यांना बघण्याची हिंमत करणार नाही. तरच कांदा उत्पादकांची ताकद काय आहे हे सरकारला कळेल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.